राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी पार्टी युवक उपाध्यक्ष सांगली जिल्हा आकाराम पप्पू कोळेकर व कोळेकर मित्र परिवार. बारामतीत अजितदादांचा उमेदवार ठरला, प्रचाराला धडाक्यात सुरुवात. राज्यसभेच्या उमेदवारांनी अर्ज भरल्यानंतर आता लोकसभेसाठी तयारी सुरू झाली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बारामतीत खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध अजित पवार यांच्याकडून कोणता उमेदवार दिला जाणार याची चर्चा रंगली होती. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या रिंगणात उतरतील अशा चर्चा होत्या. आता बारामतीत लोकसभेला सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. बारामती परिसरात सुनेत्रा पवार यांची माहिती आणि कामाचा आढावा सांगणारा प्रचार रथ फिरू लागला आहे. बारामतीमधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित समजली जाते. अद्याप याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ बारामतीत फिरत आहे. त्यामुळे आता बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार या ननंद भावजाईचा सामना दिसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून बारामतीत सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा सुरू होती. काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी एका कार्यक्रमात मी उमेदवार असल्याचं समजून लोकसभेला मतदान करा असं आवाहन देखील केलं होतं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.